शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्वच गावांमध्ये प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत असून शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जवळपास सर्वच आजी माजी आमदारांनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विजयासाठी कंबर कसली असल्याचं चित्र आहे. कोपरगाव तालुक्यातील आमदार आशुतोष काळे यांनी याआधीच प्रचारात पुढाकार घेतला असून माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांची काहीशी नाराजी असल्यानं प्रचार सभांमध्ये युवा नेते विवेक कोल्हे आणि स्नेहलता कोल्हे यांची अनुपस्थिती प्रकर्षानं जाणवली. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिर्डी दौऱ्यात माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्याशी सकारात्मक चर्चा करत त्यांची नाराजी दूर केली होती आणि त्याचवेळी कोल्हे यांनी खासदार लोखंडे यांच्या प्रचारात आमचे कार्यकर्ते ताकदीनं सहभागी होतील असा शब्द देत जो शब्द दिला तो दिला असं म्हणत कधीही दगाफटका होणार नाही असा विश्वास व्यक्त केला होता आणि तो शब्द आज पूर्ण झाल्याचं दिसून आलं. कोपरगाव तालुक्यातल्या चांदेकसारे घारी भागात खासदार सदाशिव लोखंडे प्रचार दौऱ्यासाठी गेले असता काळे कोल्हे गटातील कार्यकर्ते आपले राजकीय जोडे बाजूला ठेवत लोखंडेंच्या प्रचारासाठी एकदिलानं एकत्र आल्याचं दिसून आलं. यावेळी चांदेकसारे येथील प्रचारसभेत सर्वांनी एकदिलानं काम करत पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार यावेळी महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केलाय. याप्रसंगी बोलताना माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी सांगितलं की कोल्हे परिवाराचा स्वभाव पोटात एक आणि ओठात एक असा कधीच नव्हता आणि नसेल.
नाही, पक्षीय उमेदवारासाठी कार्यकर्ते निश्चित ताकदीने पळतील. आमचा कोल्हे परिवाराचा स्वभाव पोटात एक आणि ओठात एक अधिक असा कधीही नाही. जो शब्द दिला तो दिला आणि त्या पद्धतीने कार्यकर्ते सुद्धा स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या विचारांनी घडलेले असल्यामुळे ते कधीही दगाफटका किंवा कोणाच्या पाठीत खंजीर खुपसणं अशा भावनेचे नाही. त्यामुळे निश्चित फडणवीस साहेबांचा आमच्या कोल्हे परिवारावर प्रचंड विश्वास आहे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.